महाराष्ट्र दिनानिमित्त ZPमध्ये CEO Manisha Avhale यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात ध्वजारोहण करण्यात आलं.
1 मे महाराष्ट्र दिनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर उपस्थितांनी तिरंग्याला मानवंदना दिली. यानंतर महाराष्ट्र गीत झालं. CEO Manisha Awale यांनी सोलापूरकरांना महाराष्ट्र व कामगार दिनाच्या शुभेच्छा देताना महाराष्ट्र राज्य देशात विकासाच्या दिशेनं प्रगतीपथावर असल्याचं सांगितलं. त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांनी उपस्थितांना स्वच्छ वसुंधरेची शपथ दिली.
मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
यावेळी अधिकाऱ्यांसह जिल्हा परिषदेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.